कथेचं नाव आहे तो रस्ता, भाग दुसरा. लेखक आहेत समीर गाडेकर. भाग पहिल्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे. त्याने चप्पल काढून फेकली आणि अनवाणी पायाने तो जीवाच्या आकांताने पळत सुटला. तो पळत होता आणि तो अखंडपणे पळत होता. आता पुढे. सकाळी तांबडं फुटलं तेव्हा विजूच्या आईच्या घरकामाच्या आवाजाने विजूची मोडली झोप मोडली. तो पांघरुणात घुटमळत होता. डोळ्यावरून झोपेची झापड अजूनही पूर्ण गेली नव्हती. रात्रीचे सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यांपुढे नाचत होते. तोच त्याला सायकल घेऊन येणाऱ्या व्यक्तीचे आवाज पुन्हा ऐकायला यायला लागले. त्याची पुन्हा भीतीने गाळण उडाली. घरी येऊनही घडला प्रकार त्याचा पिच्छा सोडायला तयार नाही या जाणीवेने तो अगदी अर्धमेला झाला. उठा की पाहुणं, दिवस निघाला, कुठवर झोपणार तुम्ही, असा आवाज आला. विजूच्या कानी हे वाक्य पडले तसे विजूने हळूच तोंडावरून पांघरूण बाजूला केले. दरवाजात गंगाराम सायकल घेऊन उभा होता. तो दूध द्यायला आला होता आणि तो आवाज त्याच्या सायकलचा होता. विजू अंथरुणात उठून बसला. घडला प्रकार घरी सांगण्यासारखा नव्हता. आई घाबरली असती. घर चालवण्यासाठी पैसा तर हवा असल्याने त्याला बाजाराला जाणेही भाग होतं. तो आंघोळ करून उरकून चावडीवर गेला. लोकांमध्ये मिसळण्याचा शक्य तेवढा प्रयत्न तो करत होता, पण त्याच्या डोक्यातील विचार त्याचा पिच्छा सोडायला काही तयार नव्हते. पुढील बाजाराची चिंता मात्र त्याला आता फारच सतावत होती. एक एक दिवस जात होता. अखेर शुक्रवार आला आणि बाजाराला आता फक्त एक दिवस बाकी होता. डोकं सुन्न झालं होतं. बराच वेळ शून्यात बघत तंद्री लावून तो बसला असायचा. आईने काय झालं विचारल्यावर तो जागा व्हायचा आणि काही नाही म्हणून विषय मारून न्यायचा. एक अनामिक भीतीचा गोळा तो पोटात बाळगून होता. बराच विचार केल्यानंतर त्याला एक नामी युक्ती सुचली. गावात निकमाच्या सदाकडे मोटरसायकल होती. त्याने सदाला विनवण्या करून रविवारसाठी मोटरसायकल मागून घेतली आणि पोटात घर करून बसलेल्या भीतीतून बाहेर यायला त्याला बऱ्याच प्रमाणात मदत झाली. अखेर रविवारचा दिवस उजाडला. जवळ गाडी असल्याने सकाळी लवकरच तो बाजारात पोहोचला होता. आज तो निर्धास्त होता. बाजारही चांगला झाला होता. कुठेतरी आपण संकटातून मार्ग काढला याचं समाधान त्याला वाटत होतं. सामानाची आवराआवर संपल्यावर रोजीचे पैसे घेऊन मामांचा निरोप घेऊन नेहमीप्रमाणे तो निघाला. त्याने गाडी सुरू केली आणि तो रस्त्याला लागला.
भरधाव वेगाने गाडी घेऊन तो गावाकडे निघाला होता. जंगलातील रस्त्यावरून गाडीवरून वेगाने प्रवास करताना एखादा सुरक्षा कवच सोबत घेऊन निघाल्याचं त्याला प्रतीत होत होतं. गाडी फटर फटर आवाज करत असल्याने दुसरे कुठलेही आवाज आता त्याला विचलित करण्याची शक्यता फार कमी होती. मोटरसायकलच्या आवाजापुढे सायकलचे आवाज ते काय टिकणार? मनातल्या मनात आपण भूताला कसे फसविले याची फुशारकी मारून तो घेत होता. थोड्याच वेळात जंगलाचा रस्ता संपवून गाडी मुख्य रस्त्याला लागली. त्याने हुश केले, पण अचानक रस्त्यावरून जाताना त्याला अवदसा सुचली. त्याने वळणावर गाडी थांबवून जंगलातील रस्त्यावर मागे वळून पाहिले तर दूरवर एक माणूस सायकलवरून येताना त्याला दिसला. विजयची पंढरी घाबरली. हा प्रकार अजूनही आपला पिच्छा सोडायला तयार नाही या भीतीने त्याने लगेच गाडीला किक मारली आणि तो घराकडे निघाला. त्या वाटेने जाणारा तो एक वाटसरू होता. भीतीच्या परिणामाने आज दिसलेला व्यक्ती सायकल चालवत होता हा साधा फरकसुद्धा त्याच्या लक्षात आला नाही. तो फारच घाबरलेला होता. दिवस निघत होते आणि एक रविवार यशस्वीपणे यशस्वीपणे पार पडल्यानंतरही त्याचे मन अस्थिर होते. पुढे काय हा प्रश्न त्याच्यापुढे आ वासून उभा होता. दर रविवारी त्याला मोटरसायकल देणारं कोणी नव्हतं. मनातील भीतीला वाचा फोडावी म्हणून तो मित्रांच्या घोळक्यात बसला असताना मुद्दाम भुताटकीचे विषय काढायचा, पण नुसत्या टिंगलटवाळीखेरीज त्याच्या वाटेला काहीच येत नव्हतं. स्पष्ट शब्दात कोणाला त्या रस्त्याविषयी विचारण्याचं धाडसही काही होत नव्हतं. शेवटी आता तो कंटाळून गेला. शेवटी रविवारचा दिवस उजाडला होता आणि विजू बाजारात पोहोचला होता. दिवसभर मामांना कामात मदत करून संध्याकाळ झाली. घरी परतायची वेळ आली. रोजीचे पैसे घेऊन त्याने मामांचा नेहमीप्रमाणे निरोप घेतला आणि पुन्हा जंगलाची वाट धरली. आज अमावस्या असल्याने अधिकच काळोख होता. भयानकता आज जरा जास्त जाणवत होती. कुठे पक्ष्यांचे तर कुठे हिंस्त्र श्वापदांचे आवाज मधून अधूनमधून शांतता भंग करत होते. दूर कुठेतरी अधूनमधून रानटी कुत्री भुंकत होती. वरून निद्रिस्त वाटणारं ते जंगल आतमध्ये जागंच असल्याचं भासत होतं. ती कुठल्या वादळापूर्वीची शांतता तर नसेल ना? कुठल्या येणाऱ्या संकटाची चाहूल तर नसेल? कुणी रस्त्यात दबा धरून तर बसलं नसेल? वा कुठली अमानवीय शक्ती आज डाव साधण्यास तयार तर नसेल? अशा नानाविध शंकाकुशंकांनी विजूचं अंतर्मन भीतीच्या डोहात गटांगळ्या खात होतं.
पण बाहेरून तो स्वतःला शक्य तितकं शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होता. तो चालत होता. अर्ध्या रस्त्यापर्यंत तो आला आणि अचानक वीज चमकावी तशी एक भीतीची लहर सरकन त्याच्या काळजाला भेदून गेली. अंगावर सरकन काटा आला. एका क्षणात हृदयाची वाढलेली धडधड छाती फोडून बाहेर येते की काय असं वाटायला लागलं. हात खिशात गेले, मुठी आवळल्या. जमलेल्या घामाच्या धारांनी कपड्यांना स्पर्श केला, कारण सायकलवाला त्याच्या मागे क्षणार्धात उपस्थित झाला होता. आज जरा तो जास्त वेगाने पावले टाकत होता. तत्क्षणी विजूने आपला वेग वाढवला, पण कितीही जोरात चाललं तरी दोघांमधलं अंतर त्याला वाढवता येत नव्हतं. उलट ते कमी होत असल्याचं त्याला जाणवत होतं. त्या भयान काळोखात एक जीवघेणा पाठलाग चालला होता. अचानक जोराचा वारा आला. आकाशात वीज चमकली. पानांची सळसळ वाढली. जमिनीवर फेर धरून वाळलेली पाने फिरायला लागली. रानात एक कोल्हेकुई माजली. रानटी कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज वाढला. आंघोळ करून निघाल्याप्रमाणे विजूच्या अंगातून घामाचे थेंब टाकायला लागले. त्याला भोवळ यायला लागली. त्याचा तोल जाऊन पडणार तेवढ्यात मागे सायकल जमिनीवर आदळल्याचा आवाज आला. जणू त्या माणसाने हातातून सायकल सोडून दिली आहे आणि ती धाडकन खाली पडली. खाडकन आवाज झाला तसे झाडावरील पक्षी हवेत उडाले. अचानक कावळ्यांची कावकाव वाढली. झाडीतून काही कोल्हे बाहेर आले. विजूच्या डोळ्यावरील झापडं अचानकपणे उडाली आणि सर्व रान त्याला त्याच्याभोवती फिरत असल्याचं वाटायला लागलं. झाडांवर वेगवेगळ्या प्रकारचे चित्कार उमटायला लागले. जणू कुठल्या अमानवीय शक्तीचे तिथे आगमन झाले होते. क्षणार्धात बदललेल्या परिस्थितीचे आकलन करताना पुन्हा भोवळ येऊन पडणार तेवढ्यात त्याला मागून कोणीतरी दोन्ही हातांनी घट्ट पकडले. विजूच्या अंगाचे पाणी पाणी झाले. सर्वांग भीतीने पेटून उठले. एका दृश्यात आगीत आपण जळ जळत असल्याचं त्याला वाटायला लागलं. ते हात दिसत नव्हते, पण पकड मात्र जाणवत होती. त्या अदृश्य आकृतीने विजूला धरून गोल गोल फिरवायला सुरुवात केली. तो तडफडू लागला, हातपाय झाडू लागला. यातच आपला अंत होणार हे त्याला निश्चित झाले होते. त्याला संपूर्ण वातावरण आपल्याभोवती फिरत असल्याचे दिसत होते. कधी कावळे, कधी घुबड, कधी कोल्हे त्याच्या नजरेतून सरकन निघून जात होते. विजू आता संपूर्ण ताकदीनिशी हातपाय झाडत होता. उठ की मेल्या, काय तडफडतोय, दिस डोक्यावर आलाय, असा आवाज विजूच्या कानावर पडला.
आई, आई, आई ओरडली होती. विजू अंथरुणातून हातपाय झाडत होता. त्याने एक भयानक स्वप्न पाहिले होते. जाग आली तेव्हा त्याला दरदरून घाम फुटला होता. तो अंथरुणातच उठून बसला. सर्व आकृत्या त्याच्या डोळ्यापुढे नाचत होत्या. तो शून्यात बघत बसला. त्याला काही सुचेनासे झाले. किती वेळ बसशील? आई त्याला पुन्हा ओरडली. तो शून्यातून बाहेर आला आणि उठून बाहेर गेला. तिथे खांबाला टेकून बसला. चुलीतलं लाकड लाकडं जळून राख उरलीया फकस्त. आंघोळीसाठी पाणी ठेवलं होतं. जा आता कर थंड्यानं, त्याची आई त्याला म्हणाली. विजूला स्वप्न पडले होते. आईने विजूच्या मागे रेटा लावला. शेवटी त्याने आंघोळ उरकून शेवटी त्याने आंघोळ उरकून थोडंफार खाऊन तो बाहेर पडला. इकडे तिकडे बसत गप्पा गोष्टी ठोकत काहीबाही करून त्याने दिवस कसा तरी घालवला. एव्हाना संध्याकाळ झाली होती. गावात दिवे लागण झाली. चुलीवरून भाकरी भाजल्या जाऊ लागल्या. कोंबड्या खुराड्यात गेल्या. दिवसभराच्या कामानं थकलेले लोक ओसरीत उताणे पडले होते. थंडी हवा सुटली होती. पारावरची गर्दी आता कमी झाली होती. चावडीजवळच्या मंदिरात हनुमानाची आरती सुरू झाली. विजूची पावलेही आता घराकडे वळाली. दिवसभर एका विशिष्ट तंद्रीत वावरणारा विजू मित्रांच्या गराड्यातून सुटल्याने पुन्हा भीतीच्या विचाराने त्याच्या डोक्यावर ताबा घेतला. पारावरून जाताना त्याला तिथे एक म्हातारा म्हादबा बसलेला दिसला. हा म्हादबा नव्वद वर्षाचा वर त्याचं वय होतं. त्याने भिंगाचा चष्मा घातला होता. त्याच्या शिकारीच्या कथा लोक गावात आवडीने सांगायच्या. त्या काळचा तो एक गाजलेला शिकारी होता. अचानक विजूच्या डोक्यात विचार चमकला. शिकारी म्हणजे जंगलाचा अनुभव असणारच. त्याची पावले आपोआप पारावर वळली. तो पाराकडे त्या म्हादबा म्हादबा म्हाताराकडे जाऊन पोहोचला. नमस्कार तात्या, तो म्हणाला. म्हादबाने वळून बघितलं. तोवर विजू बाजूला जाऊन बसला होता. म्हादबाने चष्मा हाताने धरला आणि विजूवर एकवार नजर टाकली. त्याच्याकडे पाहत तो म्हणाला, कोण म्हणायचं? त्याने विजूकडे पाहत विजूला प्रश्न विचारला. त्यावर विजू म्हणाला, तात्या, मी राऊतांचा विजू. त्यावर म्हादबा म्हातारा म्हणाला, अरे म्हणजे वासुदेवचा पोरगा होय? असं म्हणत विजूला त्याने प्रश्न केला. विजू म्हणाला, हो बरोबर. बोल बाबा, काय म्हणतोस? अरे काळाने घात केला रे लेकरा तुझ्या बासंग. काय माणूस, गावात कुणाशी भांडण नाही की तंटा नाही. आपलं काम बरं आणि आपण बरं. पण गेला बिचारा. तू काय म्हणतोस, कसा आहेस? म्हादबाने विजूला विचारले. काही नाही म्हटलं, कशी आहे तुमची तब्येत? विजूने त्यांना विचारले. अरे मला म्हाताऱ्याला कोण रोग धरणारे, आता फकस्त वरणा मरणाची वाट पाहायची बघ, माधवा म्हातारा त्याला म्हणाला. पुढे विजू म्हणाला, जास्त फॉर्मॅलिटीमध्ये जाण्यात काहीच इच्छा नसल्याने विजूची इच्छाही नव्हती, त्यामुळे तो पुढे म्हणाला, तात्या, जुन्या माणसांकडून काही भुताटकीच्या गोष्टी ऐकायला बऱ्या वाटतात. वेळ न दवडता विजू बोलला. अचानक आलेल्या या वाक्याने माधवा म्हातारा थोडा चमकला. तुला कसं काय आज अचानक सुचलं रे? माधवा वाचा म्हाताराने त्याला म्हणजेच विजूला प्रश्न केला. नाही, काही नाही, आज आपलं असंच, जीव रमत नाही घरात, म्हटलं तेवढाच टाइमपास म्हणून आलो तुमच्याकडे, काही भुताटकीच्या गोष्टी ऐकाव्या म्हणून, विजू माधवा म्हाताऱ्याला म्हणाला. त्यानंतर माधवा म्हातारा म्हणाला, आता सांगत बसलो तर दुसरा दिस निघायचा एवढा साठा आहे बघ. लवकर मुद्द्यावर यावं म्हणून विजूसुद्धा पटकन बोलला. तात्या, पसरणीला जाणाऱ्या रस्त्यावर काही घडलंय का कधी? काही झालंय का तिथे विपरीत असं? विजू मुद्द्यावर यावं म्हणून पटकन असा बोलला. त्यावर माधवा म्हातारा म्हणला, हो घडलंय ना. तात्या सहज बोलून गेला. तात्या म्हणजेच माधवा म्हातारा त्याला सहज बोलून गेला. तसा विजू चमकला. बऱ्याच दिवसापासून शोधत असलेली गोष्ट सापडल्याचा भाव त्याच्या चेहऱ्यावर निर्माण झाला. तो अजूनच तात्यांजवळ सरकला.
तात्या, सांगा ना, काय घडलंय तिथे? तो जरासा सावरून तात्याला विचारू लागला. त्यावर तात्या म्हणाले, थोडा वेळ थांबले आणि पुन्हा म्हातारा सुरू झाला. काही वर्षाआधी ही घटना घडली होती बघ. पसरणीचा बाजार संपवून कोणीतरी दोघेजण जंगलातल्या रस्त्याने निघाले होते. त्यांची सायकल पंक्चर झाली म्हणून ते पायी सायकल ढकलत निघाले होते. जंगलात दबा धरून बसलेल्या डाकूंनी व्यापारी समजून त्यांच्यावर हल्ला केला, पण त्यांच्याकडे काही पैसे मिळाले नाही. या रागातून त्यांनी दोघांना बेदम मारहाण सुरू केली. त्यातला एक या हल्ल्यातून पळून गेला, पण दुसरा मात्र मारहाणीत डोकं दगडावर आपटल्याने जागीच गेला बघ. तेव्हापासून त्या रस्त्याने जाणाऱ्यांना रात्रीच्या वेळी सायकल आणि त्या माणसाचे आवाज येतात असे म्हणतात. विजूची तंद्री लागली. तो एकटक माधवाकडे पाहत होता. तो विचारात गढून गेला होता. डोळ्याची पापणीही त्याची हलत नव्हती. अरे, झोपला की काय पोरा? माधवा म्हाताऱ्याने त्याला विचारलं. विजू झटकन तंद्रीतून बाहेर आला. त्याला जी माहिती हवी होती ती मिळाली होती. नाही तात्या. बरं सांगा ना अजून, अजून काही अजून काही घडलंय का? तो उत्सुकतेने तात्यांना विचारत होता. काही नाही, एवढंच ऐकलंय म्या त्या रस्त्याबद्दल, माधवा म्हातारा विजूला म्हणाला. विजू उठला आणि तिथून निघाला. माधवा म्हाताऱ्याकडून त्याला बरीचशी माहिती मिळाली होती. त्या जंगलात नक्की काय घडलं हे त्याला समजलं होतं. बरं, येतो तात्या. आणि तो उठून तिथून निघाला आणि घरी जायला लागला. ए पोरा, जास्त विचार करू नको, नाहीतर नुसत्या भीतीनंच खाटलं पकडत्यात लोक, माधवा त्याला बोलला. विजूने सरळ घरचा रस्ता पकडला. काल पडलेलं स्वप्न आणि माधवाने सांगितलेला इतिहास याने त्याच्या डोक्याची अगदीच चाळणी झाली होती. पटापट जेवण आटपून तो अंथरुणावर अंथरुणावर पडला आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेवण आटोपून तो मारुतीच्या देवळावर जायला निघाला. आज काहीतरी निर्णय घेण्याचा विचार त्याने केला होता. तो मंदिरावर पोहोचला. दरवाजाच्या बाजूच्या भिंतीला टेकून बसला. थोडा वेळ शांत बसून त्याने अचानक वळून आतमध्ये पाहिलं. शेंदूर लावलेल्या मूर्तीसमोर खोबऱ्याचे तुकडे आणि काळी उडीद ठेवले होते. नारळाच्या करवंट्या कोपऱ्यात पडल्या होत्या. आता तू तरी वाचव देवा, या संकटातून. लय जीव कावलाय माझा. पाणी डोक्याच्या वर चालले आहे, विजू म्हणत होता. देवालाच विजू अशा प्रकारे नमस्कार करून म्हणत होता. मारुतीरायाला उद्देशून तो अशा प्रकारे बोलला. त्याने पुन्हा पुढे पाहिले आणि स्वतःशीच हसला आणि विचारात गढून गेला. आईकडे सगळं सांगून टाकावं याचा निश्चय त्याने केला होता. पण ती घाबरून जाईल. एवढ्या उशिरा का सांगतो म्हणून विचारेन, नानाविध प्रश्न विचारेन. दुसरे मन म्हणत होते की काही वेगळं कारण सांगून विषय संपवावा का? पण काय सांगणार? पायी जाण्याचा त्रास होतो, बाजारात लोक त्रास देतात किंवा मामा व्यवस्थित वागत नाही. पण छे, कुठलंच कारण एवढं प्रभावी वाटत नव्हतं. मामाही प्रेमळ असल्याने त्याचं नाव खराब करणेही योग्य नाही. विचाराने त्याच्या डोक्याचा भुगा झाला. काय करावं ते सुचत नव्हतं. तो नुसता सुन्न बसला होता. आभाळाकडे पाहत होता. एखादं प्रेत आणून बसवल्याप्रमाणे त्याच्या शरीराची अवस्था झाली होती. आणि तेवढ्यात विजू, ए विजू असा आवाज आला. विजूची तंद्री भंग पावली. नजरेसमोर त्याला आई लगबगीने त्याच्या दिशेने येताना दिसत होती. तिच्या हातात कसलासा कागद होता आणि चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. विजू, अरे इथं बसला होय रे. आमदार साहेबांकडून माणूस आला होता. जिल्ह्याच्या गावी सूतगिरणीत तुला सुपरवायझर म्हणून नेमलंय साहेबांनी. मीच तसा शब्द टाकला होता त्यांच्याकडं. देवानं ऐकलं बघ. तुला आता जिल्ह्याला जावं लागन. आई त्याला आनंदाने सांगत होती. म्हणजे आता बाजाराला जायची गरज नाही, विजू म्हणाला. विजू अगदी आश्चर्याने आश्चर्याने असं आईला बोलला. त्याला मनातून आनंद झाला. आता बाजारात जावं लागणार नाही तर. त्यावर त्याची आई म्हणाली, मरू दे तो बाजार, आई बोलली. चेहऱ्यावर कमालीचा आनंद पसरला होता तिच्या. काहीही न करता तिढा अशा प्रकारे सुटला होता. तो मंदिरावरून खाली उतरला. चल घरी लवकर, देवाला साखर ठेवते. आईने विजूचा हात धरला. दोघेही निघाले. जाता जाता मध्येच विजू थांबला. त्याने वळून मंदिरातील मारुतीकडे बघितले आणि मनोभावे हात जोडले. मारुतीराया, तूच आहेस रे बाबा, तूच आहेस. तो स्वतःशीच पुटपुटला. आईचं लक्ष गेलं. आईने सुद्धा हनुमंताला दोन्ही हात जोडले आणि दोघेही आनंदाने घराकडे जायला लागले.
काही दिवसांनी विजू जिल्ह्याच्या ठिकाणी गेला. त्याची नोकरी चांगली चालू होती. तो तिथेच रूम करून राहत होता. अधूनमधून गावी येत होता. आता बरीच वर्ष निघून गेलीत. त्यानंतर काही लोकांना त्या रस्त्याने जात असताना तसेच सायकलवाल्याचे आवाज आल्याचे प्रसंग घडल्याची चर्चा त्याने गावात ऐकली. आजही त्या रस्त्याने आपण जावं का, असा विचार त्याच्या डोक्यात आला की क्षणभर त्याच्या अंगावर आठवणीने सरकन काटा येतो. अशा प्रकारे ही विजूची थरारक कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही कथा आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करायला विसरू नका. कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचा कथालेखन हा चॅनल आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला जसे जसे नवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन लगेचच मिळतील आणि अशाच नवीन नवीन कथा पाहायला तुम्हाला मिळतील. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. Bye bye.